आधी ताक थोडंसं मिक्सरवरती फिरवून घेतलं, त्यानंतर पळीने थोडंसं हलवून हलवून लोण्याचा एक मोठा गोळा तयार करून घेतला आणि छान लोणी निघले, खूप सारं बघू शकताय तुम्ही. त्यानंतर लोणी थोडंसं पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि लगेच इथं कडवायला ठेवलं. ग-, कडवताना थोडंसं एकदम बारीक गॅसवरतीच कडवायचं, नाही तर लगेच करपतं किंवा उतू पण जातं. त्यामुळं थोडंसं लोणी कडवून झालं आणि मग तोपर्यंत लसूण सोलून घेतला. तर याच्यामध्ये, अ, काही जण, अ, नागवेलीचं पान म्हणजे विड्याचं पान पण टाकतात आणि लसूण पण टाकतात. माझी आजी लसूण कायम टाकायची, खूप छान वास येतो आणि तो लसूण पण खूप छान लागतो, कधी खाल्ला असेल तर बघा. त्यानंतर सगळे मग रोजचीच कामं जी होती तर ते आवरायला घेतली. आता, अ, शेड्यूल जे आहे ते थोडंसं चेंज झालंय, अ, विहीला सुट्टी लागल्यापासून, त्यामुळे जास्त ब्लॉग वगैरे पण येत नाहीयेत. कपडे सुकायला टाकून लगेच फरशी वगैरे पुसून घेतली आणि, अ, प्रॉब्लेम होता त्यामुळे माझं नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती वाचून झालं नव्हतं. तर काल आणि आज पूर्ण दुर्गा सप्तशती राहिलेलं होतं, तर एवढं वाचून घेतले. आणि ओटी पण इथं आज पौर्णिमा आहे, हनुमान जयंती पण, तर त्यामुळे इथं ओटी भरून घेतली कुलदेवतेची.
त्यानंतर लगेच.
आरती करून घेतली. आणि इथं विहीला बघा आज नवीन गाडी आणली होती, तर त्याचे स्टिकर काढून इथं पूर्ण तिचे काय उद्योग चालले होते. तर लहान मुलांना किती एक्साइटमेंट असते नवीन काही गोष्ट आणली की.